Satara जिल्ह्यातील कराड चिपळूण राज्य महामार्गाचे काम सध्या संथ गतीने सुरू असून अनेक ठिकाणी रस्ता खोदला असल्याने आणि पर्यायी मार्ग सुरक्षित ठेवला नसल्याने अपघाताचे सत्र सुरू आहे. मागील चार दिवसापासून या परिसरात पावसाने हजेरी लावलेली आहे. अशातच रस्त्याच्या कडेला टाकलेल्या मातीचा भराव खचल्याने ट्रकचा अपघात झालेला आहे. चार दिवसात हा पाचवा अपघात झाला असून या महामार्गावर कुठेही वाहन चालकांना दिसतील असे दिशादर्शक फलक पाहायला मिळत नाहीत. यामुळे या रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. The best thing team Karad.
नीचे गए गाड़ी कैसे नीचे गया?
वो इधर एक गाड़ी खड़ा था, वो उसको ओवरटेक मारने गया। वो जैसा मेरा पलटी हो गया वो।
मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.